नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यात महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जात आहे. म्हणजेच की आता एक नवीन योजना भर पडलेली आहे, म्हणजेच की राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना. राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील आदिवासी महिलांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना ही राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता या योजनेच्या संदर्भातील माहिती आपण माझ्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. योजनेच्या अंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्यांना 50,000 रुपयापर्यंत अनुदान हे गटाच्या माध्यमातून योजनेचा लाभ घेत असताना 7.5 लाख रुपयापर्यंत अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिला जातो. म्हणजेच की विविध योजनेच्या एकत्रीकरण करून राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यांमध्ये राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण ही योजना या ठिकाणी राबवली जाणार आहे, ज्यांच्यामध्ये अनुदानाची रक्कम ही 100% राहणार आहे. म्हणजेच की आता यांच्यामध्ये अनुदानाची रक्कम ही वैयक्तिक लाभार्थ्यांना 50,000 तर 2 किंवा 3 पेक्षा अधिक लाभार्थ्यांना एकत्र असल्यास 7.5 7.5 लाख रुपयापर्यंत मर्यादित आहे अनुदान दिलं जाणार आहे. या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच की आता राज्यामध्ये राबवली जाणारी पिंक ई रिक्षा अर्थात गुलाबी रिक्षा ही योजना राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जात आहे. महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून 8 जुलै 2025च्या GR नुसार राबवली जाणारी योजना म्हणजे यांच्याकडून बँकेकडून 2,80,000चं कर्ज, शासकीय अनुदान 80,000 आणि लाभार्थ्यांचा हिस्सा 40,000 अशा प्रकारे ही योजना राबवली जाते. जो हिस्सा असेल तो 50,000 रुपयापर्यंत मर्यादित या योजनेच्या अंतर्गत दिला जाणार आहे. म्हणजेच की आता योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या शेळी मेंढी गट, म्हणजेच की आता शेळी मेंढी गट ही योजना यांच्यामध्ये शेळी गट उस्मानाबादी, संगमनेर मेंढी गट, मंग्या दाखवले इत्यादी अंतर्गत राबवल्या जाणार आहे. म्हणजे की 10 शेळ्या आणि 1 बोकड, याचप्रमाणे 10 मेंढ्या आणि 1 बोकड, म्हणजेच की या योजनेच्या अंतर्गत सुद्धा जो काही वैयक्तिक लाभार्थ्यांचा हिस्सा आहे, याचप्रमाणे शेळी मेंढ्याची वाहतूक जो आहे तो विम्याची रक्कम ही यांच्यामध्ये 50% अशा प्रमाणामध्ये 50,000 अनुदान तरतूद म्हणजेच की न्यूक्लिअर्स बजेट अर्थात केंद्रवर्ती अर्थसंकल्पना योजनेअंतर्गत केली जाणार आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून दुधा गाई म्हशी गटाची योजना राबवली जाते. या अंतर्गत सुद्धा जे लाभार्थी हिस्सा असेल अशा लाभार्थ्यांना हिस्साचा 50,000 मर्यादेपर्यंत अनुदान हे योजनेच्या अंतर्गत दिलं जाणार आहे. अर्थातच की 100% हे अनुदान हे लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे.
कुक्कुट विकास योजना या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना जो हिस्सा असेल तो या ठिकाणी दिला जाणार. याचप्रमाणे राज्यामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजेच की बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. या अंतर्गत नवीन विहीर खोदणे, जुन्या विहिरीची दुरुस्ती, इनवेल बोरिंग, वीज जोडणे, सोलार पंप अशा वेगवेगळ्या बाबी लाभ दिला जाणार आहे. PVC pipe, plastic अंतरी म्हणजेच की तुषार सिंचन यांच्या अंतर्गत सुद्धा काही अनुदानाची रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. धन्यवाद.